नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपले यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण वजन कमी करण्यासंदर्भात नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत आणतच असतो. त्यामध्येच मित्रांनो, आज आपण वजन आणि पोटावरची चरबी आणि मांड्या कमी करण्यासाठी काही खास आणि सोपा घरगुती उपाय आणलेला आहे. ते म्हणजे हे एक पेय जर तुम्ही रोज जरी सेवन केलं तर महिन्याभरातच तुमचं वजन कमी होणार आहे. तर मंडळी, बैठी जीवनशैली, सतत एकच जागी बसून राहणं, कामाचा ताण, जंक फूड यामुळे आपल्या आरोग्यावर परिणाम होतो. यामुळे आपल्या पोटावरची आणि मांड्यावरची चरबी वाढू लागते. आता वाढलेल्या पोटाच्या ढेरीमुळे फक्त आपल्या दिसण्यावरच नाही तर आरोग्यावरही तितकाच परिणाम होतो. आता वाढत्या वजनामुळे आपल्याला मधुमेह, कोलेस्ट्रॉल, हृदयविकार, ब्लड प्रेशर यासारखे अनेक गंभीर आजार होण्याचा धोका वाढतो. प्रत्येकालाच वाटतं की आपलं पोट अगदी स्लिम आणि स्ट्रीम असावं. बेली फॅट्स कमी करण्यासाठी आपण जिम, योगा, डायटिंग करतो, पण मंडळी वेगवेगळ्या स्लिम फिट्स खातो, पण अनेक उपाय करून देखील पोटाचा घेर काही कमी होत नाही. पण रोज सकाळी ग्लासभर हे आयुर्वेदिक पाणी पेलं तर महिन्याभरात तुमचं वजन कमी होणार आहे. तर मंडळी, स्वयंपाकघरात आढळणारी मेथी ही फक्त पदार्थाची चव वाढवत नाही तर आपलं आरोग्य देखील सुधारते. मेथीचे दाणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानले जातात. मेथी खाल्ल्याने आरोग्याचे अनेक समस्या कमी होतात. आयुर्वेदात मेथीचे दाणे अनेक फायदे सांगण्यात आले आहे. तर मंडळी, वजन कमी करण्यासाठी, पचनासाठी, रक्तातील साखरेचं नियंत्रण करण्यासाठी आणि त्वचा, केसांसाठी आणि मेथी फायदेशीर मानली जाते. मेथीचे दाणे रात्रभर पाण्यात भिजवून सकाळी हे पाणी प्यायल्याने अनेक फायदे होतात. आता याच्यातले फायदे बघूयात. तर मंडळी, मेथीच्या दाण्यामध्ये असलेले फायबर भूक कमी करण्यास मदत करतात. रात्रभर पाण्यात मेथीचे दाणे भिजवून सकाळी हे पाणी प्यायल्याने पोट भरल्यासारखं वाटतं. यामुळे कॅलरीज देखील कमी होतात. चयापचय सुधारून चरबी देखील वितळण्यास मदत होते. मंडळी, आयुर्वेदिक तज्ज्ञाच्या मते रोज रिकाम्या पोटी मेथीचं पाणी प्यायल्याने आरोग्याला अनेक फायदे होतात. आपण असे महिनाभर केले तर शरीरात आपल्याबद्दल नवीन बदल पाहायला मिळतील. रात्री झोपण्यापूर्वी अर्धा चमचा मेथीचे दाणे एका ग्लास पाण्यात भिजवा. सकाळी हे पाणी गाळून प्या. भिजवलेल्या मेथीचे दाणे चावून खाल्ल्याने शरीराला ऊर्जा मिळते. मेथीमध्ये vitamin C, D, calcium, potassium आणि फायबरसारखे आवश्यक पोषक घटक असतात, जे ॲसिडिटीज देखील असतात आणि यामुळे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढून टाकण्यास आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. यामुळे बुद्धकोष्ठात गॅस, अपचन यासारख्या समस्या कमी होतात. दररोज हे पाणी प्यायल्याने अनेक समस्या टाळता देखील येतील. तर म्हणजे अशा स्वरूपात तुम्ही तुमच्या घरगुती आणि स्वयंपाकघरात असलेल्या मेथीच्या दाण्याचं पाण्याचं जर सेवन केलं तर तुमचं वजन आणि पोटाची चरबी नक्कीच कमी होईल. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे, त्यामुळे एकदा डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद.